शेती म्हणजे ज्या म्हणजे असा काय म्हणतात त्याला, रोज शेतामध्ये एक चक्कर मारणे, काय त्याला प्रॉब्लेम आहे काय नाही ते असं बघायला पाहिजे. म्हणजे असं ते आता शे गावात बसून वगैरे शेती होत नाही म्हणजे असं.
या भुईने या मातीला दान द्यावे आणि या मातीतून नवे गीत गावे. कोणती पुण्ये बघा आली फळाला, जोंधळ्याला चांदणे लगडून जावे. म्हणजे मंडळी नमस्कार, मी दिनराज वाघमारे, संपादक Jay Bharat News आणि अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद जत तालुक्याचा माजी अध्यक्ष. आता आम्ही आहे जत तालुक्यातल्या लकडेवाडी या गावामध्ये आणि आपल्यासोबत आहेत अ, major Chandram Pujari, C L Pujari sir.
हो.
Sir नमस्ते.
नमस्कार.
तर चंद्राम पुजारी सर यांना यावर्षीचा अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद जत तालुका शाखा यांच्या वतीनं जो आदर्श कृषी पुरस्कार आहे तो यांना यावर्षी जाहीर झालेला आहे. आणि या पुरस्कार जाहीर होण्यामागचं सगळ्यात महत्त्वाचं जर कारण काय असेल तर जतसारख्या दुष्काळी भागामध्ये त्यांनी या माळरानावरती ड्रॅगन फ्रूट या शेतीची या ठिकाणी लागवड केलेली आहे आणि या माळरानावर ड्रॅगन फ्रूटचं नंदनवन त्यांनी केलेलं आहे. जत तालुक्यामध्ये ड्रॅगन फ्रूटच्या शेतीचे त्यांना प्रणेते म्हणतात, कारण सगळ्यात पहिल्यांदा त्यांनी जत तालुक्यामध्ये हा ड्रॅगन फ्रूट हा शेतीचा प्रयोग केलेला आहे. आणि आपल्या सर्वांना माहीत आहे की ड्रॅगन फ्रूट हे अत्यंत औषधी असं फळ ठरलेलं आहे आणि मेडिसिनल यूजमुळं त्याच्या ते सध्या चर्चेचा विषय आहे. तर मुळात त्यांचा म्हणजे एक तर ते सेवानिवृत्त सैन्यामधले आणि विशेषतः इंजिनिअरिंग विभागातले ते त्यांनी अनेक वर्षे सेवा केली आहे आणि पुणे या ठिकाणी त्यांचं वास्तव्य होतं. आणि त्यानंतर आता रिटायरमेंटनंतर जत तालुक्यामध्ये त्यांनी एक प्रगतशील शेतकरी म्हणून आपला लौकिक मिळवलेला आहे आणि खरोखर खास अत्यंत कौतुकास्पद असं त्यांचं काम आहे. या सगळ्या कामाची दखल घेऊन यंदाचा यावर्षीचा पुरस्कार त्यांना आम्ही जाहीर केलेला आहे. तर आता आपण ड्रॅगन फ्रूटची ही शेती कशी आहे आणि मेजर साहेबांना त्यासाठी कशी प्रेरणा मिळाली आणि कसं त्या या क्षेत्राकडे वळले याची माहिती आपण घेणार आहे. त्यापूर्वी सुरुवातीपासून अगदी त्यांच्या शालेय जीवनापासून, शिक्षणापासून ते नोकरीपर्यंत कसा त्यांचा प्रवास घडला याविषयी माहिती घेणार आहे. सर, तर आपलं मूळ गाव?
नमस्कार.
नमस्कार.
माझं नाव चंद्राम लायप्पा पुजारी, राहणार सोन्याळ, तालुका जत, जिल्हा सांगली.
आणि ते लहानपणापासून मी शिक शालेय शिक्षण वगैरे सोन्याळमध्येच झालं. मग तेव्हापासून थोडाफार शेतीचा आवड होतं मला. ते आवड असल्यामुळे ते नंतर शिक्षण झाला, मग नोकरी, आणि नोकरी करता करता तरी मी असा मध्ये गावाकडं वगैरे यायचं, मग हे शेती कर ते शेती कर असं.
मग तुमचं I T I शिक्षण झालेलं आहे असं समजलं?
हो, I T I शिक्षण झालेले हो.
I T I झालं.
सोलापूरमध्ये माझा दोन वर्षाचा एअर कंडिशनमध्ये माझं ते कोर्स झालेले दोन वर्षाचा.
हां. मग त्यानंतर सैन्यामध्ये तुम्ही काय म्हणून काम केलं?
मी आमचं डिफेन्समधून आर्मीमध्ये डिफेन्स म्हणून एक डिपार्टमेंट आहे, ते डिपार्टमेंटमध्ये मी आपला ए सी टेक्निशियन म्हणून भरती झालेले आहे.
बर बर
ते साधारण तीस वर्ष सर्व्हिस केलं.
बर
मग नंतर ते डिपार्टमेंटली थोडा एक्झाम देऊन डिप्लोमा वगैरे केले. आम्हाला मग प्रमोशन भेटलं.
बर
प्रमोशनमध्ये मग ज्युनियर इंजिनियर म्हणून तिथं आम्हाला भरती भेटला.
बर.
मग ते एक चार वर्ष आम्हाला सेवा करायचं हे भेटलं मला.
रिटायरमेंट कुठल्या पोस्टवर झाले तुमची?
जे ई म्हणून रिटायर झालो सर मी.
जे हां, म्हणजे सैन्य दलामध्ये अगदी सुरुवातीपासून काम करून ते एक अभियंता म्हणजे ज्युनियर इंजिनियर, कनिष्ठ अभियंता असं पद आपल्याकडे अनेक आहे, इकडे शाखा अभियंता म्हणून असं.
हो.
तर या एक अत्यंत चांगल्या आणि मानाच्या पदावरून ते सेवानिवृत्त झाले.
हो सर.
तर गावाकडं सुरुवातीला काय शेती किती होती, कसं काय तुमचं?
नाही, वडिलांचा वडील वगैरे पहिले शेती करायचे, वडिलानंतर भाऊ वगैरे शेती करायचं.
बर बर
मग आता रिटायर झाल्यावर करायचं काय, पुण्यामध्ये होता सगळं घर वगैरे आहे तिथं, मुलं सूनबाई वगैरे सगळं आहे तिथं.
बर
मग आम्ही असा निर्णय केला, ते रिटायर्ड झालं की गावाकडे यायचं, येऊन काहीतरी करायचं. काहीतरी करायचं म्हणताना काय करायचं, शेती करावं म्हणताना शेती नुकसानमध्ये आहे. कुठलंही तुम्ही हे केलं, पाणी बरेच काय इथं थोडा प्रॉब्लेम, दुष्काळ भाग, जत हा दुष्काळ भाग आहे ना.
बर.
मग करायचं काय, मग असा थोडा थोडा इकडं तिकडं हे करून थोडा नवीन काय करता येईल का असा एक, हां शेतीमध्ये असा.
शेतीमध्ये काय प्रयोग? हां हां.
मग असं बघता बघता एक ड्रॅगन फ्रूट म्हणून असं एक ते ड्रॅगन फार्मिंग ते मनामध्ये आलं.
बर.
त्याचा थोडा ते इनिशियल कॅपिटल जर बजेट जास्त होता तरी म्हणजे नंतर काय त्याचा हे नाही, असा थोडा वाचण्या वाचण्यामध्ये थोडा अनुभव आला होता मला.
म्हणजे सुरुवातीची गुंतवणूक जास्त आहे.
हो.
बर
तरी सुरुवातीला आमचा भावाचा मदतीनं एक एकर ड्रॅगन फ्रूट केलो दोन हजार सोळा साली.
बर बर.
ते भाऊ वगैरे बघायचा, मग असंच करता करता त्यात थोडा आम्हाला म्हणजे बरं वाटलं. मग नंतर ते काय लार्ज स्केलमध्ये करायचं असं ठरवलं. आता रिटायरमेंट आम्ही दोन ह वीसशे बावीसमध्ये रिटायर्ड झालो.
बरं
त्याचा आधी थोडा नियोजन केलं की आपण थोडं क्षेत्र वाढवावं. क्षेत्र वाढवावं म्हणताना शेततळं करावं लागेल.
बरोबर.
आपल्या इथं जानेवारी फेब्रुवारीमध्ये आपला बोरला वगैरे पाणी संपतो.
पाणी जात आहे, बरोबर. दुष्काळ पडतो मोठा.
हो. मग असं भावाचा मदतीने आम्ही थोडाफार असा एक अजून एक दोन एकर वाढवावं म्हणलं. ते दोन एकर वाढवले. मग ड्रॅगन फ्रूट पण चांगलं आहे म्हणजे तसं ते म्हणजे काय म्हणतात त्याला, आउटपुट वगैरे चांगलं भेटतो त्याचा म्हणजे असं.
बरोबर बरोबर. ड्रॅगन फ्रूट म्हणजे दुष्काळी या इतर जे फळबागा आहेत, आपल्या डाळिंब असेल, द्राक्ष असेल, तर आपल्याकडे असं परिस्थिती आहे की <clears throat> जानेवारीनंतर एकदम भीषण दुष्काळ पडतो, पाणी अजिबात जाते, प्यायला पण मिळत नाही, टँकर चालू होतात.
हो सर. हम्म, हम्म. हो. हो. हो.
आम्ही अनेक वर्षे बातम्या देतोय की इकडं आपल्या सोन्याळ, लकडेवाडी, माडग्याळ भीषण दुष्काळ असतो आणि लोकांना पाणी मिळत नाही, जनावरांना चारा मिळत नाही, प्यायला पाणी मिळत नाही.
ते बरोबर. हो.
तर अशा परिस्थितीमध्ये इतर जे बाग आहे आणि ड्रॅगन हे आहे, याच्यामध्ये काय फरक वाटतो तुम्हाला?
हम्म, हम्म. ड्रॅगन बागेचं एक विशेषता म्हणजे पावसाळ्यामध्ये त्याला भरपूर पाणी असलं तरी चालतो आणि भरपूर पाणी लागतो. आणि उन्हाळ्यामध्ये त्याला पाणी जास्त लागत नाही.
बरं,
ते उन्हाळ्यामध्ये तुम्ही पंधरा दिवसांनी काय थोडाफार पाणी दिलं तरी चालू शकतो.
पाणी चालू
असं एक दोन तीन महिन्यामध्ये एक पाच सहा पाणी दिलं तरी भरपूर आहे. आणि ते जास्त पाणी त्यांना सहन होत नव्हते, सनबर्न वगैरे व्हायचे चान्सेस जास्त असतात त्याचा. म्हणून त्याचं एक आम्हाला म्हणजे जत तालुक्याला एक ड्रॅगन फ्रूट हे जे काय जरा वरदानच म्हणायला पाहिजे.
बरोबर. पाणी कमी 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 पाण्यामध्ये.
हो, कमी पाण्यामध्ये येतो ना.
मग आता नाही, इतर बागा कसं आहे, पाणी नसल्यावर जातात, म्हणजे बऱ्याचदा कसं पाणी एक एक पण पाणी देऊ शकत नाही.
हो.
तर ड्रॅगन फ्रूट म्हणजे हे असं पाणी नसल्यामुळं मरून जायचा प्रकार आहे काय असं?
नाही सर, ड्रॅगन फ्रूट हा पाणी नसलं तरी तग धरून राहू शकतो.
बरं, कॅक्टस कॅक्टस
हे कॅक्टस व्हरा कॅक्टस व्हरायटीचं जे काय ह्याच्यामध्ये येतात ते लेवलमध्ये, म्हणून ह्याला पाणी नसलं तरी चालू शकतात.
म्हणजे दुष्काळी भागामध्ये ड्रॅगन फ्रूटची शेती वरदान याच्यासाठी आहे की एकतर ही कॅक्टस म्हणजे आपल्याकडे निवडुंग वगैरे जे आहे अशा प्रजातीमधलं हे पीक आहे.
हम्म, हम्म,
आणि दुसरी गोष्ट कसं की आपल्याकडं डाळिंब, द्राक्ष वगैरे यांना पाणी कमी पडलं किंवा ओढ दिले तर बाग जाण्याची शक्यता जास्त असते.
हम्म. हो.
तर हे ही एक प्रजाती अशी आहे की कितीही भीषण दुष्काळ असला तरी ही तग धरून असते, मरत नाही याच्यातनं
तरी हा झाड मरत नाही. एवढंच की फळं देणार नाही पण झाड मरत नाही.
झाड मरत.
आता पाऊस जरा पुढं लांबला हवा, आपल्याला ते फुलं येणार नाही पण झाडांना काय होत नाही.
असे.
साधारणतः यांचं फुलोरा येण्याचं नाही, फळं घ्यायचं कधी आहे कालावधी?
ते साधारण पावसाळा जे काय स्टार्ट होतो ते साधारण मे एंडिंगला, जून स्टार्टिंगला त्याचं ते फुल यायचं सुरू होतो.
हं. हं.
आणि ज्यावेळी पावसाचा ते संपायचा वेळ असतो साधारण दिवाळीचा आसपास वगैरे, तोपर्यंत त्याचा म्हणजे असं चालू असतात ते.
बरं.
साधारण पाच ते सहा फ्लश निघतात त्याची.
बरं.
साधारण फूल येऊन फळ पक्व होण्यासाठी त्यांना साधारण पंचेचाळीस दिवसाचा कालावधी लागतो.
कालावधी.
असा साधारण पाच ते सहा वेळा फुल येतात त्याचे.
हं. एका साधारणतः एकरामधून किती उत्पन्न मिळू शकतंय?
एकरामधून सर असे तिथं ते काय खत वगैरे तुम्ही किती देता, तुम्ही भरपूर खत पाणी जर असेल तर साधारण दहा ते बारा एकर निघण्यामध्ये काही हरकत नाही.
हं, हं. हं, हं. बारा लाख
हां, म्हणजे नाही नाही टन टन हां, माल निघण्यामध्ये काही म्हणजे असं हे नाही.
टन, दहा ते बारा टन. मग आता विक्री ही टनावर असते का तुम्ही कसं ह्याच्या विकताय?
ते हां, किलोवर वगैरे किलोवर असतो.
किलोवर, किलोवर वजन करून देत.
सद
आता काय तरी सध्या टनाचे दर कसे चालले?
सध्या थोडाफार कमी जास्त होत असतो जरा. म्हणजे आता आपण मागच्या वर्षी, आता तरी सध्या फळ नाही, मागच्या वर्षी साधारण एकशे वीस ते हायेस्ट, मग कमीत कमी ते मध्ये थो हा किलोचे रेट, किलोचे रेट.
हं. हं. हां. किलो, किलोचा, किलोचा एकशे वीस, एकशे वीस. हां.
आणि कमीत कमी ते मध्ये ते पावसाळा वगैरे जास्त झाला होता, पाऊस जास्त पडत होता, त्यावेळी थोडा सत्तर पंच्याहत्तरपर्यंत आलेलो होतो रेट, किलोला रेट.
जास्त झाला. हं, हं. बरं, किलोला म्हणजे म्हणजे चांगला आहे.
साधारण हा ॲव्हरेज एक नव्वद पंच्याऐंशी नव्वदपर्यंत ॲव्हरेज बसला मागच्या वर्षी किलोचा भाव.
बरोबर. म्हणजे आपल्याकडे डाळिंब आणि द्राक्षे ह्याच्यापेक्षा ड्रॅगन फ्रूटचा दर चांगला आहे,
नाही नाही, ते डाळिंबपेक्षा द्राक्षीपेक्षा उत्पन्नाला जास्त आहे, म्हणजे म्हणजे कमीत कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त उत्पन्न निघतो याचा.
उत्पन्न जास्त मिळत आहे. बरं.
याचा म्हणजे काय खर्च म्हणजे औषधाचा खर्च नाही, जास्तीत जास्त एक दोन आपण स्प्रे घेतो, ते फंगस थोडाफार अटॅक होतो त्याचा एक दोन स्प्रे घेतो.
हं, हं, हं. बरं, ते तेच त्याच्यावरती कुठले आजार म्हणजे असं येतात का? आता डाळिंबला कसं बिब्या वगैरे आला, बागा गेल्या, किंवा द्राक्षाला वारंवार औषध फवारायला लागतंय, असं याचं काय आहे?
तसं साधारण मी एक पहिले दोन तीन वर्षापूर्वी असा काय याला आजार नव्हता सर. सध्या थोडा फंगसचा अटॅक वगैरे आम्हाला थोडा जाणवा लागला.
बरं.
ते मग साधारण एक दोन फंगीसाईडचा स्प्रे घेतला की ते कंट्रोल होतो. म्हणजे असा डाळिंबासारखा वगैरे असा हां, म्हणजे एक दोन स्प्रे घेतला की कंट्रोल होतो, तसं काय नाही एवढं.
कंट्रोलमध्ये असं काही नाही फारसं आहे. हां.
आणि याचा औषधीचा वगैरे काय एवढा खर्च नाही, फक्त खताचा तेवढा खर्च आहे.
हं.
साधारण एक दहा ते पंधरा टक्के तुम्ही जर खर्च केला ना, तर बाकी सगळा म्हणजे असा इन्कमच आहे.
हं.
फक्त सुरुवातीचा थोडा खर्च जास्त आहे तेवढाच.
इन्कम उत्पन्न चांगलं. बरं.
आता खतं याला तुम्ही असं सेंद्रिय खत वापरता का रासायनिक खतं असतात, कसं आहे?
आम्ही नाईंटी पर्सेंट तरी सेंद्रिय सेंद्रिय खत वापरतो.
सेंद्रिय खतं वापरता. बरं.
एक दहा पर्सेंट असं लिक्विड वगैरे कधी ते फळ जरा थोडा मोठं होण्यासाठी वगैरे एक दहा टक्के वगैरे आम्ही थोडा ते रसायन थोडाफार देतो, म्हणजे ते क्विक ॲक्शन होतो थोडाफार.
हं. हां. बरं. म्हणजे ह्याचं वैशिष्ट्य असं आहे की एकतर याला फार कमी रोग आहेत किंवा सहजासहजी आता कुठला त्याच्यावरती फारसा असा अटॅक फारसा होत नाही, त्यामुळं त्याचे वरनं स्प्रे मारणं आणि औषधं मारणं हा प्रकार फार कमी आहे.
नाही सर. हं. हो सर.
आणि दुसरी गोष्ट, रासायनिक खतंही कमी प्रमाणात वापरतात.
हं.
म्हणून सगळीकडे जर बघितलं जातं की आपल्याला विशेषतःमध्ये डेंग्यू, मलेरिया, चिकनगुनिया वगैरे असे जे प बरेच प्रकार झाले, बरेच वेळा रक्तातल्या पेशी कमी होणं किंवा पेशी वाढणे असे प्रकार होतात. तर डॉक्टरसुद्धा आता सांगायला लागले की बाबा तुम्ही ड्रॅगन फ्रूट वगैरे हे फळ खावा.
हो.
आणि त्याच्यामध्ये की अनेक प्रकारचे असे ओमेगा थ्री ॲसिड्स असतील किंवा आपल्या जे मिनरल्स जे असते ते रिच विटॅमिन्सचा चांगल्या पद्धतीचा हा स्रोत आहे.
नाही, विटॅमिन विटॅमिन्स विटॅमिन्स वगैरे भरपूर असतात हो. हं.
तर त्यामुळं ड्रॅगन फ्रूटला जी मागणी आहे ती खूप आहे सध्या.
हो.
आणि जतसारख्या भागामध्ये की अशा पद्धतीनं आणि मोठ्या प्रमाणात ड्रॅगन फ्रूट ह्या शेतीची सुरुवात ही आपले मेजर साहेबांनी इथं केली आहे. तर ह्या लकडेवाडीच्या या ठिकाणी किती आहे आता आपलं हे?
क्षेत्र माझं सध्या साडेतीन एकर क्षेत्र आहे इथं.
हां, साडेतीन एकर फक्त ड्रॅगन फ्रूट ड्रॅगन फ्रूट आहे
हा ड्रॅगन फ्रूट अडीच एकर होतो, एक एकर ह्या वर्षी मी वाढवलेलं वाढवलेलं
यावर्षी वाढवलेलं. मग तुमचं बघून काही शेतकऱ्यांनी पण सुरू केलं आहे असं कुठं कुठं
नाही, सुरुवातीला सर सोन्याळ गावामध्ये कुणाचंही नव्हतं ड्रॅगन फ्रूट. आता बरेच शेतकरी लावलेले शेतकरी हो, साधारण वीस ते पंचवीस लोकांनी लावलेले सोन्याळमध्ये लावले.
तरी किती असते संख्या सोन्याळमध्ये? बरं, बोबलाद वगैरे बाजूला
बोबलादमध्ये ह्याच्यापेक्षा जास्त होते पहिलेच लावलेले, मागच्या वर्षी वगैरे जास्त आहे तो.
लावले. आणि पण तुमचे तुमच्या यांनी कुठं
ते ते नाही नाही जत तालुक्यामध्ये ड्रॅगन फ्रूटचा बाग भरपूर आहे तो.
तुम्ही मग आता तुम्ही शेतकऱ्यांना काय मार्गदर्शन वगैरे करताय का बाबा कसं करायला पाहिजे किंवा काय काय?
हम्म. नाही, ज्यांनी आपल्याकडनं जे रोप वगैरे घेऊन जातात ना त्यांना थोडाफार आपण विचारलं तर गायडन्स करतो.
बरं, मग तुम्ही आता रो रोप रोप पण तयार करताय?
असा काय खास हा रोप वगैरे तयार करतो.
बरं, या या ठिकाणीच रोपं करता.
हो.
बरं, तर आता संपूर्ण तालुकाभर एक किती असेल ड्रॅगन फ्रूटचं?
क्षेत्र तसं नक्की काय सांगता येणार नाही साहेब, पण नाही जास्त जास्त.
एक शंभर एक एकर जास्त असेल. हां, तर दु- या दुष्काळी भागामध्ये की ड्रॅगन फ्रूट हा एक वेगळा प्रयोग होता आणि साधारणतः मला वाटतं मेजर साहेबांनी सांगितलं की एक आठ सात आठ वर्षापूर्वी यांनी सुरुवात केली ड्रॅगन फ्रूटची आणि आज त्यांची स्वतःचीच तीन साडेतीन एकराची बाग आहे.
हं.
आणि हे बघून सोन्याळमध्येच या गावामध्येच जवळजवळ वीस एक लोकांनी, मग बोबलाद असतील, आसपासचे असतील, पूर्व भागातले पण बरेचसे शेतकरी जे आहेत, तर यांचं बघून बऱ्याच शेतकऱ्यांनी सुरुवात केली.
हं.
आणि आता जर शेतकऱ्यांना ड्रॅगन फ्रूटचं जर लागवड नवीन बाग करायची असेल तर आता तुम्हाला बाहेरून जाऊन रोप आणायची गरज नाही, कारण इथं पण त्यांनी काही रोपं स्वतःच बनवतात आणि शेतकऱ्यांना देत आहेत त्याच्यात.
नाही. हं.
तर या ह्याच्यात आता तुमचं किती मुलं आहेत तुम्हाला?
मला एक पोरगा आहे हो. एक एक मुलगा एक मुलगी आहे.
एकच मुलगा आहे. बरं, मग
मुलगा इंजिनियर आहे पुण्यामध्ये, तो सेटल आहे.
तो पुण्यातच असतो. बरं,
हां, सेटल आहे. मुलगी लग्न झालेले होते.
मग आता या शेतामध्ये कुटुंबातले कोण कोण व्यक्ती मदत करतात तुम्हाला?
कुटुंबातले भाऊ, भावाचा मुलं, मग घरचे थोडंफार मदत करतात.
हं. मदत करतात, मंडळींची मदत होते.
हं. हो.
बरं, मग आता तुम्ही कायमस्वरूपी येतं
हा, मी साधारण तीन वर्ष होत आलो, दोन वर्ष तरी पूर्ण झालेले.
येतं
हे तिसरं वर्ष चालू आहे, मी इथंच आहे.
बरं, मग या वर्षीचं पुरस्कारासाठी तुम्हाची जी निवड केली सगळे पत्रकार मंडळीने आणि विशेषतः आमचे मी पत्रकार मित्र आहेत लखन होनमोरे सर, की सरांचं नेहमी तुमच्याबद्दल सांगत असतात की
हो सर. हो सर. सरांनी नाही, सरांचा ते येतात कधी फोटो वगैरे काढून जात जातात ते, म्हणजे क्युरियासिटीने हे कसं ते कसं असं थोडाफार माहिती घेतात ते आमच्याकडनं.
माहिती. तर हे पुरस्कार जाहीर झाल्याबद्दल मग कसं तुम्हाला काय वाटलं
म्हणजे कष्टाचा काहीतरी चीज झाला असं मला वाटतं. म्हणजे कसं हो,
शेतकऱ्यांना? बरं
म्हणजे कष्ट केलं की काहीतरी म्हणजे भेटलं की मला थोडा आनंद होतो.
बरं, मग शेतकऱ्याला फार कमी मिळत असतात प्रोत्साहन, तसं
तेच हो सर. आता एक नवीन, हा म्हणजे आता नवीन काय म्हणजे नेहमी थोडा काम करत राहायला पाहिजे. म्हणजे असा नुसता आपण ड्रॅगन फ्रूट लावलो आणि गेलो म्हणजे असं नाही, म्हणजे काहीतरी त्यात नाविन्य असं थोडाफार करावा लागतो.
करायला. तर यासाठी नाही तुम्ही बाकी शेतकऱ्यांना काय सांगाल की बाबा हे कसं हे म्हणजे एवढं शेती म्हणजे कुठलीही काही सोपी गोष्ट नाही आहे की लावलं केलं आणि झालं असं नसतंय ते सगळं.
मग
तर काय याच्यात
निरंतर निरंतर ते काय म्हणजे ते शेतीमध्ये काम करत राहायला पाहिजे हो.
करत राहायला पाहिजे,
अ, शेती म्हणजे ज्या म्हणजे असं काय म्हणतात त्याला हो, रोज शेतामध्ये एक चक्कर मारणे, काय त्याला प्रॉब्लेम आहे काय नाही ते असं बघायला पाहिजे. म्हणजे असं ते आता शे गावात बसून वगैरे शेती होत नाही, म्हणजे असं ते जागेवर राहायला पाहिजे हो.
बघायला पाहिजे. बरोबर, म्हणजे म्हणजे क प्रत्यक्ष करण्या प्रयोग तुम्ही स्वतः मातीमध्ये हात घातला पाहिजे.
हो हो, बरोबर. हो, स्वतः आम्ही रोज सात ते सा सात ते सात तास काम करतो शेतामध्ये.
तर लकडेवाडीसारख्या या दुष्काळी माळरानावरती त्यांनी हे ड्रॅगन फ्रूटचं नंदनवन फुलवलेलं आहे. आणि या सगळ्या गोष्टी जर बघितल्या तर एक नादू महानोरांची एक सुंदर कविता आहे त्या संदर्भातली की या भुईने या मातीला दान द्यावे आणि या मातीतून नवे गीत गावे, कोणती पुण्ये बघा आली फळाला, जोंधळ्याला चांदणे लगडून जावे. म्हणजे की काहीतरी एक के सत्कर्म जेव्हा करतो, पुण्य म्हणतो आपण, आणि ती पुण्याईच्या रूपानं ही सगळी निसर्गाची जी गो ही आहे तर ती आपल्याला पुन्हा मिळत असते. आणि अशाच पद्धतीनं दुष्काळी भागामध्ये आपण केलेला हा प्रयोग निश्चितच कौतुकास्पद आहे.
हं.
आणि हा जो पुरस्कार आपल्याला जो जाहीर झालेला आहे तर त्याबद्दल मी आपलं पुन्हा एकदा सर्व आमचे पत्रकार मंडळी आणि या सर्व तालुक्याच्या वतीनं तुमचं पुन्हा एकदा अभिनंदन करतो.
हं.
आणि आपलं हे शेतीचं, धरणी मातेच्या सेवेचं जे म्हणजे आपण देशसेवा केली आणि तसं तुम्ही पुन्हा इथं <clears throat> आपल्या जन्मभूमीची एक आपल्या हातून चांगली सेवा व्हावी, आपल्या चांगलं आरोग्य आणि चांगलं हे लाभावं अशी प्रार्थना करतो आणि थांबतो.
हो. हं. हं. धन्यवाद सर.
नमस्कार.
अ, भोरक्का चंद्रप्पा पुजारी सर.
बरं. आता मेजर साहेबांना यावर्षी सर्व पत्रकार मंडळींनी कृषीभूषण हा पुरस्कार दिला, आदर्श शेतकरी पुरस्कार दिला आहे.
बरं, त्याबद्दल त्यांना धन्यवाद.
बरं. तर एक तर तुम्ही आता सगळी मंडळी मेजर साहेब ज्यावेळी पुण्यात नोकरीला होते सैन्यामध्ये, तुम्ही पण तिकडं बरेच वर्षे राहिला, तर आता इकडे येऊन किती वर्ष झाली आहे तुम्हाला?
हं, हो. हो. अ, तीन वर्ष झाली.
बरं. तर आता तिथं पुणे आणि इकडं आपलं लकडेवाडी याच्यात काय फरक वाटतो तुम्हाला?
बरं. अ, सर, इकडं खूप छान वाटतं. शेती शेती हे आणि हे आपलं जन्मभूमी आहे.
हं. बरं.
आम्ही एवढं वर्ष सर्व्हिस करून परत आमच्या जन्मभूमीला आले, हे जे खूप आम्हाला आनंद वाटते.
बरं. बरं. तुमचं माहेर कुठलं आहे?
आम्ही इथलंच आहेत.
सोन्याळच आहे, जाडरबोबलाद.
हां, जाडरबोबलाद आहे. हां, आणि ह्यांच्या आत्याच्याच मुलगी आहे मी.
बरं बरं बरं.
हं.
तर आता तुम्ही ह्या शेतीमध्ये आता हे सगळं हे कर प्रयोग करताना तुम्ही काय त्यांना शेतीत काय मदत करताय तुम्ही?
हां. अ, सर, करते मी पण हेल्प करते त्यांना. काय छोटं मोठं काम असते, अ, बाया वगैरे येतात कामाला, त्यांच्या मागं उभं राहणे, करून घेणे, हेल्प करते मी.
बरं. बरं. हं, हं. बरं.
आता ड्रॅगन फ्रूटचं तुम्ही काय माहिती वगैरे असं घेतली सगळी, काय कसं करायचं असतं काय याच्यातनं?
अ, घेतले म्हणूनच तर आम्ही तरी एवढं वर्ष पुण्याला होतो आणि हे लहान होतं मुलगा, हे दिराचा मुलगा आहे आणि हे लहान असताना हे बाग सगळं ह्यांनी बघत होते.
हं. बरं, हां. बरं.
खूप खूप ह्यांनी मेहनत केली, ह्याला पण धन्यवाद.
हं. हं, हं, हं.
आणि आता आम्ही तीन वर्ष झालोय इथं येऊन.
बरं.
मग तरी येऊन जाऊन सगळं त्या काकाला हेल्प करतात. मोठं आमच्या मधलं छो बारका दीर येतात, दिराचं पोरं येतात.
हं. हं. हं.
मग आम्ही एवढं सगळं करून पण बाहेरच्या बाया घेतात, सगळं करतो आणि फळं तोडताना खूप लोकं लागते.
बरं.
त्यावेळं हे हे पोरांचं, आमच्या दिरांचं खूप मदत होतो.
बरं. मग तुम्हाला स स- समाधान समाधान वाटतंय का शेती आणि नोकरी याच्यामध्ये?
एकटेसाठी तरी शेती होणार नाही. हो, हो, हो. खूप खूप समाधानी वाटते.
शेत.